नमस्कार मंडळी, मी अलंकार मोरे आपलं सगळ्यांचं स्वागत करतो वारसा महाराष्ट्राच्या या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत बाकरवाडीला. बलमा ग्रुप बाकरवाडी यांची जी नवीन खरेदी झालेली त्या नवीन खरेदीची माहिती आपण घेऊयात आज. तर अ, नमस्कार दादा, अ, काय सांगाल की नवीन खरेदी कुठून केली काय?
नमस्कार. ही नवीन खरेदी आपण अ, रवींद्र राठोड, जालना संभाजीनगर यांच्याकडून आपण घेतलेली आहे.
हां, काय बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव खंड्या.
यो तिकडं कशात पळत होता काय?
शंकरपाट.
शंकरपाटात पळत होता. कशी काय पारख केली की बाबा?
बैल आम्ही वर्ष झालं बघतोय. पेडगावच्या मैदानापासून आमच्या बैला लक्ष आहे आणि ज्यांच्याकडनं घेतला त्यांचे आमच्या घरातले संबंध आहेत. त्यांनी सांगितलेलं की बाबा घेतला तर बैल हे तुम्हीच घ्या, तर बैल कोणाला देणार नाही.
हां.
ते म्हणले आधी तुम्ही बैल वर्षभर बघा कसा आहे काय आहे. सगळं बघितलं, पहिल्यापासून बैल आवडत होता, फक्त वेळ येत नव्हती ती.
हां. म्हणजे बैल तुम्ही वर्ष झालं बघत होता तेव्हा कुठं खरेदी करायचा निश्चय केला?
ते केला, कारण जेव्हा घेतला तर लय जण म्हणले की तुम्ही लय मोठी खरेदी, बैल अंधारातला आहे, तुम्ही पळताना बघितलाय का? पण त्यानं काल दाखवलं मैदानात काय ते.
कालचं जे वडगाव हवेलीचं मैदान झालं ते मैदान खरंच एक सुंदर आणि पारदर्शक मैदान झालं. पण त्या मैदानात अ, सेमी क्रमांक दोन एकदम अटीतटीची लढत झालेली.
हां,
थोडक्यात अ, सामना निकाल दिल्या दे दिलेला तुम्हाला, पण ते एकदम निपक्षपणे निर्णय ते इथं देण्यात आला.
तसा निकाल आपलाच होता, आपण सेमी पास केला होता. फक्त एवढंच की निकाल तर आपली गाडी थोडी लॉबीटच झाल्यामुळं निकाल आपल्याला भेटला नाही, निकाल कॅन्सल केला.
हम्म. काय सांगाल कालच्या मैदानाबद्दल?
मैदान चांगलं झालं, पारदर्शक झालं आणि अं, मोजकं गट, मोजक्या गाड्या, कुणावर अन्याय नाही, काय नाही, चांगलं मैदान झालं.
हम्म. हे जे जी खंड्याची तुम्ही पारख केली, काय म्हणजे काय बघितलं ह्याच्यात गोष्टी?
बैलात काय फॉल्टच नाही ना, कोणी पण बघायचं बैल, बैलात काय फॉल्टच नाही. पार्क करायचं म्हणजे काय, बैल बघितला की डोळ्यात बसलाच पाहिजे आणि बैल अं, शरीराने चांगला महत्वाचा.
हम्म. तरी याला आता काय म्हणजे तिकडे काय खायला घालते किंवा आपल्या इकडे आल्यावर कसा सेट झाला बैल, आल्यावर काय त्याच्यात तुम्हाला?
आल्यानंतर ना काय, आता कुठला पण नवीन जनावर आपण नवीन घेतलं एक दोन दिवस खात नाही, पण असं काय त्याला लगेच धावून सेट वगैरे झाली. त्याला फक्त सकाळी पाच लिटर दूध, संध्याकाळी पाच लिटर दूध आणि अं, बदाम शेंगदाणा इथं पण चालू आहे आपल्यापाशी आणि काजू बदाम वगैरे चालू आहे. बैल आपण चौदा तारखेला मकर संक्रांत दिवशी या ठिकाणी आणला. एक दिवस पंधरा तारखेला गॅप, सोळा तारखेला लगेच मैदान. रेस नव्हती बैलाला, दावून सेट नव्हती, एवढं खाल्लं पण नव्हतं, तरी पण काल बैल बघितलं सगळ्यांनी कसा पळा काय ते.
हम्म. म्हणजे येणाऱ्या दिवसात ह्यो आपल्याला महाराष्ट्रात धुमाकूळ घालताना दिसणार आहे.
दिसणार की गेली चार वर्ष आम्ही ज्या गोष्टीची वाट बघतोय, जे नाव आमचं चार वर्षात कुठं नव्हतं ते आता पुन्हा आनंदवर येईल.
तुम्हाला येणाऱ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या काळात खरंच तुमच्यासाठी खूप आनंदाचे दिवस येतील मी आशा करतो. धन्यवाद.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.